नमस्कार. राज्यात जर बघितलं तर जे आहे कोणकोणत्या भागात जे आहे मुसळधार पाऊस तर कोणकोणत्या भागात पावसाला खंड असणार आहे ते आपण डिटेलमध्ये जाणून घेणार आहोत. व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत नक्की बघा. सध्या जर स्थिती बघितलं शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये जर बघितलं तर जे आहे विदर्भाच्याच काही भागात फक्त पावसाची शक्यता आहे, बाकीच्या भागामध्ये जे आहे पावसाची शक्यता नाही. म्हणजे हलका ते मध्यम पाऊस स्थानिक वातावरण निर्माण होऊन पडू शकतो, मात्र सलग जो मोठा पाऊस आपण म्हणतो तसा पाऊस कोणत्याही ठिकाणी पडणार नाही, याची सर्वांनी या ठिकाणी नोंद घ्यावी. यानंतर जर बघितलं तर जे आहे कोकण किनारपट्टीवर कोणत्या भागात पाऊस, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सा यानंतर जर बघितलं तर पालघर, ठाणे या कोणत्याही भागात कोकण किनारपट्टीच्या पाऊस नाही. यानंतर जर बघितलं तर जे आहे पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुणे, सातारा, नाशिक, नगर, सोलापूर च्या काही भागामध्ये जे आहे पाऊस हलका ते मध्यम काही ठिकाणी असू शकतो, मात्र जोरदार पाऊस कुठेही नाही. नाशिक, धुळे, जळगाव, नंदुरबार या उत्तर महाराष्ट्रातील पट्ट्यात कुठेही पाऊस नाही. यानंतर मराठवाड्यातसुद्धा या ठिकाणी पाऊस.